लहानपणापासून आपल्याला काही गोष्टी शिकवलेल्या असतात की प्रामाणिकपणे वागावं, चांगुलपणा असावा, इतरांच्या मदतीला कायम तयार राहावं, कुणी आपल्यासाठी काही केलं तर त्याचं क्रेडिट त्या व्यक्तीला जरूर द्यावं आणि कौतुकाचे चार शब्द नक्की बोलावेत. हे सगळे गुण आपण आपल्या अंगी मुरवतो. पण नंतर नंतर आपल्या लक्षात यायला लागतं की आपल्या चांगुलपणाचा फायदा घेतला जातोय, आपल्या प्रामाणिकपणामुळे लोकांना आपण आवडेनसे होतोय. आपण कुणासाठी काही जीव तोडून केलं असेल तरीही त्या व्यक्तीला त्याची कदरही नसते आणि ती व्यक्ती त्याचा कधी उच्चारही करत नाही. आणि मग आपल्याला असं वाटायला लागतं, तटस्थ, कुणासाठी काहीही न करणाऱ्या व्यक्तीच खऱ्या शहाण्या आहेत. आपणच उगाच इतरांसाठी धावून धावून सगळं करून आता आपल्याला स्वतःला त्रास करून घेतोय. हा अनुभव मलासुद्धा खूप वेळा आलाय आणि तुम्हालाही आला असेल. बघा आठवून, आणि यावरचा उपाय काय हाही माहीत असेल तर जरूर कळवा.